बेलापुरात माथेफिरू दिराने भर दिवसा दोन भाऊजयांचा कोयत्याने निर्घृण खून केलाय. अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावातील गजबजलेल्या भर वस्तीत एका माथेफिरू दिराने किरकोळ जमिनीच्या व पैशाच्या वादातून दोन भाऊजयांचा धारदार कोयत्याच्या साह्याने निर्घृण खून केल्याची घटना सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी भर दुपारी 1 ते 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. बेलापूर गावात दुपारच्या सुमारास खुनाचा भयानक थरारूप घडलाय. दोन्ही महिला घटनास्थळावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या असताना बेलापूर गावातील माजी पोलीस पाटील शिवाजी फापाडे, पोलीस पाटील राहुल अकोले पोलीस स्टेशनला नागरिकांनी घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी पोलीस किशोर तळपे, पोलीस गोरे अधिकचा पोलीस फौज फाट्यासह बेलापूर गावातील घटनास्थळ गाठले. घटनेचा पंचनामा केला असून पोलीस प्रशासन आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू, राहणार बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर याचा शोध घेत आहे. आरोपी घटनास्थळावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. आरोपीची आई फुलाबाई प्रकाश फापाळे यांच्या डोळ्यासमोर सदर घटना घडली असून तिने घडलेला प्रकार पोलिसांना सांगितलाय. किरकोळ पैशाच्या व जमिनीच्या वादाच्या कारणावरून कोयत्याने वार करत दोन्ही भावजांचा निर्घृण खून केलाय. या दोन महिलांची नावे समजली असून आरोपीच्या भाऊजई उज्ज्वला अशोक फाफाळे व वैशाली संदीप फापाळे, राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर अशी नावे समोर आली आहे. अधिकचा तपास अकोले पोलीस अधिकचा तपास करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी उपसंपादक विशाल कुरकुटे, अकोले.